नमस्कार शेतकरी बंधूंनो, Moule Agro Consultancyमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय जो आहे आपला हा अवकाळी पाऊस आल्यानंतरच्या उपाययोजना. साधारण सहा सात मे पासून तर बारा ते चौदा मे पर्यंत हा पाऊस, अवकाळी पाऊस रोज कुठे ना कुठे पडत आहे. यामुळे आपल्याला द्राक्ष बागेला गर्भधारणेची अडचण येऊ शकते. तसेच डावणी, करपा या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे हे आपण आज ह्या क्षेत्रात बघूया. तर पहिल्यांदा आपलं Moule Agro Consultancyमध्ये स्वागत आहे. आपण हा चॅनल, यूट्यूब चॅनल बघत असताना सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ बनवतो ते आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि आपल्याला ते वेळोवेळी बघता येतात. तसंच बेल आयकॉन जर दाबलं तर ते ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड होतो त्यावेळेस आपल्याला लगेच माहिती पडते की कुठला तरी नवीन व्हिडिओ माझा आलेला आहे आणि तो आपल्याला बघता येईल. तर सुरू करूया आपण अवकाळी पावसानंतरील किंवा अवकाळी पाऊस चालू असताना <clears throat> करावयाच्या उपाययोजना. तर पहिल्यांदा आपण बघूया की <clears throat> करपा आणि डावणी ह्या अवकाळी पावसामुळे साधारण एक ते दोन दिवस पाऊस पडला असता आणि ऊन पडलं असतं तर डावणी आणि करपा येण्याची शक्यता कमी होती. परंतु सलग चार पाच सहा दिवस झाले तरी हा पाऊस पडत आहे. यामुळे आपल्या द्राक्ष बागेवर डावणीचा आणि करप्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी म्हणून उपाययोजना, साधारण द्राक्षबाग आपण तीन स्टेप विभागून घेऊया. पहिली स्टेप जी आहे ती साधारण सबकेन झालेली आहे, आपली बगलफूट काढलेली आहे आणि सबकेनची आहे काडी ती सहा सात पानावर आहे. ह्या कंडिशनला, ह्या स्थितीला द्राक्ष बागेवर आपण टिल्ट साधारण पंचवीस मिली दोनशे लिटर पाण्यासाठी आणि कोसाईड किंवा क्युप्रोफेक्स, कोसाईड असेल तर दोनशे ग्रॅम आणि क्युप्रोफेक्स असेल तर साधारण पाचशे ग्रॅम टिपाला दोनशे लिटर पाण्यासाठी हे प्रमाण आहे. ही फवारणी घ्यावी. इथे बुरशीजन्य जो करपा आहे तो कव्हर होईल आणि अति व्हिगर ही दाबले जाईल.
दुसरा स्प्रे जो आहे, एक दिवसानंतर एक दुसरा स्प्रे जो आहे तो जर आपले युरेशिल आणि सिक्स बी एचे लिओसिन किंवा विनस्टॉपचे जर हात फवारणी झालेली असेल तर लगेचच बोर्डोची फवारणी घेणे गरजेचे आहे. बोर्डोची फवारणी घेताना साधारण मोरचूद पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी, इन्स्टंट चुना हा दोनशे ग्रॅम, तसेच त्याच्यात गूळ दोनशे ते अडीचशे ग्रॅम टाकणे गर गरजेचं आहे. तसेच टिल्ट घेणं गरजेचं आहे. ही एकत्रित फवारणी घेणे घेऊन आपण करप्यासाठी करपा आणि डावणी याच्यापासून वाचू शकतो. सेकंड जी आहे स्टेज, ही नुकतीच विरळणी झाली आहे द्राक्ष बागेची, काडी विरळणी झालेली आहे आणि सबकेन किंवा सबकेन झालेली आहे आपण असं समजूया. ह्या स्टेजमध्ये ज्या द्राक्ष बाग आहेत या द्राक्ष बागेसाठी करप्यासाठी आणि डावणीसाठी पहिला जो स्प्रे आहे साधारण पी एच करून घ्यायचा आहे सहा, कर्जट सहाशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी, त्यामध्ये स्कोर साधारण शंभर मिली मिक्स करून यासोबत तुम्ही जर लोकलचा द्राक्षबाग असेल तर लिओसिन घेऊ शकता आणि जर द्राक्ष एक्सपोर्टचा द्राक्षबाग असेल निर्यातीकरतासाठी असेल तर त्याच्यात विनस्टॉप घेऊ शकता. म्हणजे आपण समजूया सायट्रिक ॲसिड किंवा P H doctor doctor rich घेतला आहे, त्याच्यानंतर कर्जट सहाशे ग्रॅम घेतला आहे, स्कोर शंभर मिली घेतला आहे. त्यामध्ये जर लोकल असेल तर लिओसिन दोनशे ते अडीचशे मिलीपर्यंत घ्यायचं आहे आणि जर द्राक्ष निर्यातीसाठी असेल तर विनस्टॉप, लिओसिनऐवजी विनस्टॉप साधारण चारशे मिलीपर्यंत घ्यावायचे आहे. असा एक स्प्रे घ्यायचा आहे. हा पहिला स्प्रे घ्यायचा आहे. दुसरा जो स्प्रे आहे एक दिवसा नंतर, समजा एक दिवसाआड, तर सलगच चार ते पाच दिवस आपल्या द्राक्ष बागेवर, कारण भाग बदलून पाऊस पडत आहे, चार ते पाच दिवस जर आपल्या द्राक्ष बागेवर पाऊस पडला असेल तर कासोकामायसिन दोनशे मिली प्लस क्युप्रोफिक्स किंवा कोसाइड, क्युप्रोफिक्स असेल तर पाचशे ग्रॅम आणि कोसाइड असेल तर दोनशे ग्रॅम, दोन्हीपैकी एकच कुठलं तरी घ्यायचं आहे. दोनशे लिटर फवारणी, दोनशे लिटरसाठी फवारणी घेऊन घ्यायची आहे. तिसरी त्याच्यानंतर एक दिवस जाऊन द्यायचा आहे. स्टनर साधारण ऐंशी मिली एकरी, परत यात तुम्ही विनस्टॉप किंवा लिओसिन टाकू शकता. कुठलंही मायक्रोन्यूट्रंट जर असेल, मी समजा दिलेलं आहे मायक्रोन्यूट्रंट, तेही टाकू शकता. असा हे तीन फवारणी घेणे गरजेचं आहे. यानंतरच्या फवारणी आपल्या शेड्यूलनुसार आहेच, परंतु हे तीन फवारणी घेणे गरजेचं आहे. आता ही झाली सेकंड स्टेपमधली बाग. आणि थर्ड स्टेप म्हणजे स्टार्टिंग, जस्ट तुमचे फुटवा झालेला आहे द्राक्ष बागेचा आणि काही बाग तीन पानावर आहे, दोन पानावर आहे, चार पानावर आहे, अशा द्रागे बागेसाठी फवारणी आपण सांगूया. तर अशा द्रागे बागेसाठी जिथं चार ते पाच दिवस पाऊस झालेला आहे तिथे पहिला स्प्रे हा पी एच सहा करून कर्जत सहाशे अधिक स्कोर शंभर, त्याच्यासोबत तुम्ही विनस्टॉप किंवा लिओसिन, लिओसिन हे लोकल द्राक्षबागेसाठी आणि विनस्टॉप हे निर्यातक्षम द्राक्षबागेसाठी घ्यावयाचं आहे. साधारण सायट्रिक ॲसिड साठ ते शंभर ग्रॅम, कर्जत सहाशे ग्रॅम, लिओसिन असेल तर अडीचशे ग्रॅम किंवा विनस्टॉप असेल निर्यातक्षम द्राक्षबागेसाठी तर चारशे मिली याप्रमाणे घ्यावायचं आहे. ही पहिली फवारणी घ्यायची आहे. एक दिवसाआड नंतर क्युप्रोफेक्स प्लस कासोबी, कासोकामायसिन. कासोकामायसिनमध्ये बरेच आहेत, समजा आपल्याकडे कासोका कासो कासोबी नाही मिळाला तर स्ट्रेप्टोसायक्लिन पण घ्यायचं. स्ट्रेप्टोसायक्लिन साधारण चोवीस ते तीस ग्रॅमपर्यंत घेता येते. स्ट्रेप्टोसायक्लिन थोडासा पिवळपणा येतो द्राक्षबागेला, पण अडचण नाही. याबरोबर कोसाईड दोनशे ग्रॅम किंवा क्युप्रोफेक्स पाचशे ग्रॅम याप्रमाणे फवारणी घेऊ शकता. पहिली कर्जट, एक दिवसाआड कासोबी आणि कोसाईड किंवा क्युप्रोफेक्स ही फवारणी घ्यायची आहे. तिसरी फवारणी सेम स्टनर एकरी ऐंशी मिले अधिक त्याच्याबरोबर पुन्हा तुम्ही विनस्टॉप किंवा लिओसिन घेऊ शकता. बाकीचे शेड्यूल आहे ते मी सर्वांना दिलेलं आहे, त्या शेड्यूलनुसार तुम्ही फवारणी घ्यावी. परंतु जे आता अवकाळी पावसामध्ये हे करपा आणि डावणी येऊ नये म्हणून हे तीन फवारणी घेणे गरजेचे आहे. मी स्टेप वाईज स्टेज वाईज सांगितलं आहे कुठल्या कुठल्या स्टेजला कुठली फवारणी घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे तुम्ही फवारणी घ्यावी म्हणजे आपली द्राक्षबाग वाचेल. यापुढील व्हिडिओ हा ह्या काळात गर्भधारणेचा काळ आहे, तर पाऊस चालू आहे, शेंडा वाढतो आहे, नायट्रोजन वाढलेला आहे द्राक्षबागेत, तर याची उपाययोजना सूक्ष्म घट निर्मितीसाठी कुठले जास्तीचे प्रयत्न करावे लागतील हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.